फायनलचा एक फेरा पळून आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल नि नि जाहिर या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय आजच्या या निकालामध्ये लक्षात घ्यायचे घ्यायचं फायनलच्या बैलगाडी मालक दोन गाड्या या ठिकाणी फॉल झालेल्या आहेत त्या गाड्यांना या ठिकाणी पहिली जी गाडी फॉल झाली तिला आठवा क्रमांक देण्यात आलाय आणि तिच्या नंतर जी गाडी फॉल झाली तिला सातवा क्रमांक देण्यात आलाय माननीय श्री विराज भैया चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला पहिल्या पर्वातील पहिलं मैदान निरा तक्रार केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी बापूजी वापर रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव पिंपरी चिचोड पुणे या गाडीचा आजच्या या निरेकरांच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाला सुंदर असे गाडी पाली सरपंच केदार छगन वाघमारे शिरगावकरांचा राणापाला आणि ते तुला रामकृष्ण अरुण बारणे थेरगावकरांचा तेजापाला तेजा आणि राणा आजच्या भव्य दिव्य अशा शिव तक्रार केसरी निरेकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी धरले निरा शिव तक्रार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न संत भाडमा प्रसन्न गायत्री डेरी फार्म हिंद केसरी सोने राही रामस्वाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांका आला सुंदर अशी गाडी पाली जवा जवा जोर जोड्यात येतो तवा तेव्हा या ठिकाणी फायनल ला पात्र ठरतो असा या ठिकाणी जोड पाला दादा वहिले सागरबा वहिले आनंदी मातोबा आणि सोन्याडे वर रामोसवाडी यांचा या ठिकाणी ससा पाला आणि ते तुला डेरी पारवडी सोन्यावर रामोस्वाडीकरांचा सर्किट पाला सर्किट आणि सशाची सुंदर अशी गाडी या ठिकाणी सातव्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्यावर रामोसवाडी फोरकरांनी निराशिव तक्रार केसरी पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आचार्य निरेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी नाशिक बैलगाडा संघटना पब्लिक किंग राणा आणि फोर बाय फोर सुभेदा नाशिककरांचा घरचा असाच या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली जिया संतोष मस्के श्यामशेड घरात पिंपळाज भिवंडी यांचा घरचा असा आज पाला राणा सुभेदार राना आणि सुभेदार निराशिव तक्रार केसरी निरेकरांच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले तक्रार केसरी मैदानात ही पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी या गाडीनं कडण सुद्धा फायनल ला लढत दिली आशी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी आई तुळजावणी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजीत भैया पवार आणि थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा आजच्या निरेकरांच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली स्वर्गीय रणजीत सर निंबाळकर आणि जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटन यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सरजा पाला आणि त्याच्या धुडीला प्रियांक आनंदचे तारेकर स्मित साई वैभव सेठ पाटील सर्वेश पाटील मानघर पारगाव आणि विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी सप्तहेंद केसरी वादळ पाला वादळ आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्या शाह निराशिव तक्रार केसरी मैदानातील पाच नंबरची मानकरी शिव तक्रार केसरी भविदा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला इकडे तास क्रमांक एक वरून सुद्धा फायनल दिली तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जय तुळजावानी प्रसन्न श्री प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल बोरकर दर्शन सेठ वहिले हिंद केसरी हनुभाव काळे फंट्या ग्रुप ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली त्रिशिका निखिल बोरकर धनशा शेठ आणि धनुभाव काळे ब्रामणीकरांचा या ठिकाणी मल्हार पाला आणि तेजोरीला सचिन चेट पांढरे फौजी लक्ष ग्रुप रावेत पुनवळे जिरोसाद यांचा या ठिकाणी फौजी पाला फौजी आणि मल्हाराजच्या भव्य आणि दिव्याशा निरा तक्रार केसरी निरेकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले कृष्ण कालाष्टमी आयोजित केलेला भव्य आणि दिव्याशा शिव तक्रार केसरी पहिल्या पर्वातील पहिलं मैदान अरे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी हा एक अरुण सेठ पाटील नाना सेठ प्रधान या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली नाना प्रधान अरुण पाटील जगदीश कोळी एकनाथ पाटील घोटकारांचा या ठिकाणी छोटा सरजापाला आणि तेजोरीला समाजसेवक संतोष शेट तुरकट ठाणे विठाव मुंबई यांचा या ठिकाणी साईपाला साई आणि सरजा आजच्या भव्य आणि दिव्याशा निराश तक्रार केसरी मैदानातील तीन नंबरची मानकरी ठरली आहे निराशिव तक्रार केसरी दोन हजार पंचवीस मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडवे वाघोली नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या निरेकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली बापूसाहेब भाडवे वाघोली कळंबी यांचा या ठिकाणी ओझवेला वादळपाल आणि डावेला स्वर्गीय रामदास सेठ पाटील आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल याचा या ठिकाणी बुंगाडवान पाला बुंगा आणि वादळाच्या तक्रार केसरी भव्य आणि दिव्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले मान्य श्री विराज भैया मदनराव चव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान तक्रार केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील कुणाला वाटलं नव्हतं असा एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी या गाडीचा आजच्या भव्य आणि दिव्या तक्रारकरांच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर असे गाडी पाहिली वजीर पिस्तोल ग्रुप नांदेगाव मुळशी नांदेगाव मुळशीकरांचा या ठिकाणी दोन्ही साइड चा सा पब्लिकचा सा आजचा पिस्तूल पाल आणि त्याच्या दुयेला आयुष्य अमरमाळी भोपर मुंबई तेजस मारुती खोमणी कोरारे बारामती यांचा या ठिकाणी हरण्या पाला हरण्या आणि पिस्तोल आजच्या भव्य आणि दिव्याशा तक्रार केसरे दोन हजार पंचवीस च्या निरेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले